समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील तडवळे येथील सेवानिवृत्त आदर्श शिक्षक दिनकरराव खाडे यांचे नातू आणि स्वर्गवासी उद्योगपती वसंतराव खाडे यांचे सुपुत्र प्रतीक आणि बेडग जिल्हा सांगली येथील दीपक शंकर ओमासे यांची सुकन्या अश्विनी यांचा शुभविवाह तडवळे येथे भव्य मंडपात शाही थाटात पार पडला. याप्रसंगी दिवंगत वरपिता उद्योगपती वसंतराव खाडे यांची पदोपदी आठवण आली. या सोहळ्यास उद्योग, व्यवसाय, कला, संस्कृती क्षेत्र तसेच गावातील सामाजिक राजकीय क्षेत्रात अग्रेसर असणारे वसंतराव असते तर त्यांचा इतका आनंद कोणाला झाला नसता, असे अनेकांनी बोलून दाखवलं. दरम्यान राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या पत्नी सौ राजश्रीताई मुंडे, माजी आमदार प्रभाकर घारगे, आनंदराव पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख शेखरभाऊ गोरे, आमदार जयकुमार गोरे यांच्या पत्नी सोनिया गोरे, जिल्हा बँकेचे संचालक प्रदीप विधाते, युवा नेते सुरेंद्र दादा गुदगे, प्राध्यापक अर्जुनराव खाडे, युवा नेते रणजित भैया देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष नंदकुमार मोरे, माजी सभापती संदीप मांडवे, उपजिल्हाधिकारी दीपक खेडकर, युवा नेते मोहनराव देशमुख, भाजपाचे तालुकाध्यक्ष धनंजय चव्हाण, बाजार समितीचे उपसभापती विजयराव शिंदे, जिल्हा नियोजन समितीचे बाळासाहेब खाडे, DYSP Suresh Malve, Arunrao Kharmate, युवा नेते सोमनाथ भोसले, राहुल पाटील, माजी उपसभापती नाना पुजारी, प्राचार्य दिलीपराव डोईफोडे, प्राध्यापक सदाशिव खाडे, प्राध्यापक किसनराव नांगरे, राजूभाई मोलानी, उद्योगपती योगेश भाटे, उमेश भाटे, गिरीश आव्हाड, जितेशभाई कदम, दिग्विजय कदम, हर्षवर्धन कदम, भैरुशेठ भाडळे पाटील, बाळासाहेब ओमासे, विशाल बागल, मनसूर पठाण, मंडल अधिकारी महेश पाटील, रामचंद्र वंजारी, मनोहर वंजारी, अतुल पवार, प्रशांत थोरात, श्री जावळेसर, ग्रामपंचायत विकास सोसायटी तसेच यात्रा कमिटी, तरुण मंडळ कार्यकर्ते आदींसह हजारो हितचिंतकांनी उपस्थित राहून वधूवरांना शुभेच्छा दिल्या.
कैलासवासी वसंतराव हजार माचीचे भावजी तर तडवळ्याचे सुपुत्र. त्यांच्या जीवनात त्यांनी एका तत्वज्ञानातून वाटचाल केली. कैलासवासी वसंतराव जरा जपूनच चालले, कारण त्यांना वाटायचं की पाय घसरला तर. कैलासवासी वसंतराव जरा जपून बोलायचे, कारण त्यांना माहीत होतं शब्दही अर्थ बदलतात. कैलासवासी वसंतराव वाट चालताना जपून चालायचे, कारण त्यांना वाटायचं की रस्ताही घात करतात. कैलासवासी वसंतराव पाऊल टाकताना पावले जपून टाकायचे, कारण त्यांना वाटायचं की फुलेही काटे बनतात. कैलासवासी वसंतराव मागतानाही जरा जपूनच मागायचे, कारण आपलीच माणसं कधी कधी जास्त भाव खातात. कैलासवासी वसंतराव निवड करतानाही जपून निवड करायचे, कारण आपली निवडही बिघाड करू शकते. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, प्रयत्न न करता सहजपणे मिळेल अशी कोणतीही वस्तू या भूतलावर अस्तित्वात नाही. कैलासवासी वसंतराव साई भक्त होते. त्यांनी श्री साईंना संपन्नता मागितली. श्री साईरामाने त्यांना सांगितले, तू कष्ट कर, प्रयत्न कर. मित्राहो, आज संपन्नता व लक्ष्मी त्यांच्या घरातून जात नाही.
कैलासवासी वसंतराव समजायचे की अनंत अडचणीचा मार्ग हाच प्रगतीचा मार्ग. जगात कायम टिकणारी एकच गोष्ट आणि ती म्हणजे चरित्र. ते चरित्र त्यांनी सर्व क्षेत्रात जपले. मित्र हो, कैलासवासी वसंतराव हे जीवन नुसते जगले नाही, तर त्यांनी जीवन फुलवले, विकसित केले. कैलासवासी वसंतरावांनी सुख उपभोगली, पण नाती गोती जोपासली. कैलासवासी वसंतरावांना केवळ प्रेम घ्यायचं असतं हे जसं माहीत होतं, तसं त्यांना प्रेम द्यायचंही माहीत होतं. कैलासवासी वसंतराव स्वतः जगता जगता त्यांनी दुसऱ्यालाही जगायचे ठरवलं. त्यांच्या पश्चात त्यांच्या सानिध्यातील सर्वजण कैलासवासी वसंतराव यांच्या विचारांच्या मागे मागोवा घेत जगत आहेत. हेच त्यांच्या जीवनातील मोठे यश आहे. कैलासवासी वसंतराव कधी रागवायचे, कधी चिडायचेही, कधी शाण्या शब्दाचा मारही द्यायचे, पण नंतरच्या क्षणी आतल्या आत रडून ते एक माय बनून जायचे. डोळ्यातील अश्वांना शेवटच्या श्वासापर्यंत लपवणारे वसंतराव हे खरंच एक ग्रेड बाप होते. एकमेव फक्त वसंतच घराचे, गावाचे, सासरवाडीचे अस्तित्व होते. संयमाचे घाट होते. चिरंजीव प्रतीकचे ते आई होते, बाप होते, गुरुही होते, त्यांचे फार जवळचे मित्रही होते. प्रतीकला आपले वडील म्हणजे कडेकोट, भक्कम व आधारयुक्त किल्लाच वाटायचे. अशा या भक्कम किल्ल्यात सर्वजण सुरक्षित राहायचे, आनंदी राहायचे. असा हा वसंत आनंदी मनाचा, कार्यशक्तीचा, बसता उठता अंतर्धान पावला. असा हा वसंत आनंदी परिवाराचा, आप्तांचा, मित्रांचा धुक्यासारखा बघता बघता विरून गेला. असा हा वसंत तडवळे पांढरीचा, कर्मभूमी हजार माचीचा, आत्ता येतो म्हणून उडून गेला. असा हा वसंत सहजीवनी आनंदी राहणारा, संगीताच्या सुरावटीत जपणारा, प्रतीकची प्रतिमा मोठी होणार हे पाहणारा, प्रतीक अश्विनीच्या माथी अक्षदा टाकण्यात उत्सुक असणारा, सासरवाडीच्या सुखदुःखात सहभाग होणारा, सदा हसतमुखी असणारा हा वसंत बघता बघता अंतर्धान पावला. असा हा वसंत मित्रांच्या संकट समयी धैर्याने पाठराखण करणारा, आळी अडचणीस जीवास जीव देणारा, एक सदा शिवविचारांचा, भद्र विचारांचा, पवित्र विचारांचा, परत येतो म्हणून गेला तो गेलाच. कैलासवासी वसंतराव साहेब व श्रीमती संगीता यांच्या उदात्त अशा प्रेमाचे प्रतीक असणाऱ्या त्यांच्या चिरंजीव प्रतीकचे व चिरंजीवी सौ कांक्षणी अश्विनी यांचा विवाह निश्चय स्वरूपात वसंतराव साहेब यांच्या हयात वास्तवातच ठरला होता. आज आपण सर्वजण तडवळे गावी आला आहात. ते श्री दिनकर व शकुंतला खाडे, चुलते श्री ज्ञानदेव व सोबाई खाडे, तसेच आई संगीता, तसेच प्रतीकचे आजोळचे उद्योगपती श्री अण्णा व सो काकी, तसेच मामा श्री रामचंद्र व सुप्रिया व श्री मनोहर व रेश्मा वंजारी आणि चिरंजीवी सो कांक्षणी अश्विनीचे आई वडील सो स्वाती व श्री दीपक ओमासे या सर्वांच्या विनंतीस मान देऊन आपण सर्वजण येथे आलात.
आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत व धन्यवाद. या नवदाम्पत्यास त्यांच्या भविष्यकालीन जीवनात सुख, समृद्धी, आरोग्य, दीर्घायुष्य आणि उत्तम संतती प्राप्त व्हावी म्हणून आपण सर्वजण श्री खाडे परिवार व ओमासे परिवार यांच्यावरील निर्वाज्य प्रेमापोटी आला आहात. तेव्हा आपल्या दिलेल्या मंगलमय पवित्र अक्षदा नूतन वधूवरांच्या माथी टाकून त्यांच्या जीवनाच्या प्रारंभास अनुमती द्यावी ही नम्र विनंती. सर्वे सुषण्य संतु, सर्वे संतु निरामया, सर्वे भद्राणी पश्यंतु, मा कथित दुःखमनुपुयात. परमेश्वरा, ऐसा जन्म लाभू दे, देहाचे चंदन होऊ दे, आयुष्य संपले तरी सुगंध दरवळू दे. लेखक श्री वसंत पांडुरंग पवार, हजारबाची.
कैलासवासी वसंतराव दिनकर खाडे यांच्या पवित्र स्मृतींना या ठिकाणी अभिवादन केल्यानंतर या मंचावरती Industrial Electronic and Allied Product Pune या कंपनीचे मालक योगेश भाटे व उमेश भाटे यांना विनंती आहे, आपण मंचावरती यावं. इंडलेक्स इलेक्ट्रॉनिक्स प्रायव्हेट लिमिटेड.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी पोपट माळवे आणि जे के काळे, तडवळे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.